मोक्षाच्या मार्गावर घाणीचा अडथळा, घाटशीळ स्मशानभूमीत अस्वच्छतेचे साम्राज्य, पाणी चोरीचा प्रकार उघड. माणसाच्या शेवटच्या प्रवासाची जागा म्हणजे स्मशानभूमी, जिथे मृत व्यक्तीला अंतिम श्रद्धांजली दिली जाते, त्याच्या आत्म्याच्या शांतीसाठी प्रार्थना केली जाते. परंतु तुळजापूर शहरातील घाटशीळ स्मशानभूमीकडे जाणाऱ्या रस्त्यावर आणि परिसरात सध्या इतकी अस्वच्छता व घाण साचली आहे की मृतदेह नेणाऱ्या नातेवाईकांनाही नाक दाबून मार्गक्रमण करावे लागत आहे. मोक्षाच्या मार्गावर अशा घाणीचं साम्राज्य पाहून नागरिक संतापले आहेत. स्मशानभूमीच्या आतील परिसरात गवत वाढलेले, कचऱ्याचे ढिगारे आणि दुर्गंधी यामुळे अंत्यविधीस येणाऱ्या नागरिकांना त्रास सहन करावा लागत आहे. मृत व्यक्तीच्या अखेरच्या विधीसाठी आलेल्या लोकांना अशा अस्वच्छ वातावरणातून विधी करावा लागणं हे मानवी संवेदनांनाही चटका लावणारं आहे. याशिवाय अंत्यविधी करणाऱ्या लोकांच्या सोयीसाठी नगर परिषदेकडून बांधण्यात आलेली पाण्याची टाकी देखील वादग्रस्त ठरत आहे. काही नागरिकांनी सदर टाकीची पाईपलाईन फोडून पाण्याची चोरी करत असल्याचं समोर आले आहे. यामुळे पाण्याची टंचाई निर्माण होत असून अंत्यविधीला आलेल्या लोकांना पाणी मिळत अडथळे निर्माण होत आहे. या प्रकारामुळे नागरिकांमध्ये अधिकच संतापाचे वातावरण आहे आणि तात्काळ उपाययोजना करण्याची मागणी होत आहे. स्मशानभूमीकडे जाणाऱ्या रस्त्यावर दोन ठिकाणी मोठ्या प्रमाणात कचऱ्याचे ढिगारे पडून आहेत. या कचऱ्यावर मोकाट डुकरे आणि भटकंती कुत्र्यांचं साम्राज्य आहे. मृतदेह नेणाऱ्या वाहनांना यामुळे अडथळा येत असून अंत्ययात्रेमध्ये सहभागी झालेल्या लोकांना अस्वस्थ आणि असुरक्षित वाटते. अनेकदा हे प्राणी रस्त्यावर धावत आल्याने गोंधळ निर्माण होतो. स्थानिक नागरिकांचा आरोप आहे की नगर परिषद प्रशासनाच्या दीर्घकालीन दुर्लक्षामुळे ही परिस्थिती निर्माण झाली आहे. दररोज या मार्गावरून अंत्ययात्रा जात असून देखील स्वच्छतेसंदर्भात कोणतीही ठोस पावले उचलली जात नाही. अंत्यसंस्कारासारख्या पवित्र विधीत घाणीचा व दुर्गंधीचा सहवास का, असा सवाल नागरिकांनी उपस्थित केला आहे. यापूर्वीही स्मशानभूमीचा विकास, स्वच्छता आणि मोकाट जनावरांचा नियंत्रण याबाबत अनेक आश्वासने देण्यात आली, मात्र ती प्रत्यक्षात न उतरल्याने नागरिकांमध्ये नाराजी आहे. अनेक सामाजिक संघटना आणि कार्यकर्त्यांनी तात्काळ कारवाईची मागणी केली आहे. अन्यथा स्मशानभूमीच्या प्रवेशद्वारावर आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे. शहराच्या स्वच्छतेसाठी योजनांवर आणि निधींवर खर्च होतो, तरी त्याचा प्रत्यक्ष परिणाम का दिसून येत नाही, हा प्रश्न अजूनही अनुत्तरित आहे. शेवटी मृत व्यक्तीस सन्मानाने अखेरचा निरोप देणे ही केवळ धार्मिक नव्हे तर मानवी कर्तव्याची बाब आहे. हे प्रशासनाने लक्षात घ्यावे, अशीच अपेक्षा नागरिकांनी व्यक्त करत आहेत.